नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर ज्यांच्याकडे अशा प्रकारचा आंबे बहार आहे, साईज मध्यम कलर, अशा प्रकारे जिथं जिथं काही कलर असं पण आलेला आहे, तर अशा प्रकारे ज्यांना कलर चांगला आलेला आहे, हे जे तुम्हाला कलरचे फळ दिसते हे इकडचे, तर विक्री करताना यावर्षी आंबेबहाराची विक्री करताना ज्यांना कमी आहे आंबेबहार म्हणजे धरलेलं नाही आहे, ओरिजिनल मृगबहाराचे झाडं आहे आणि हा भाग म्हणजे हे फळं येऊन गेले होते, तर अशा लोकांनी बाग हळूहळू विकणं गरजेचं आहे. म्हणजे फक्त कलरचा माल विकायचा, जो बाजारभाव चालू आहे त्या बाजारभावानुसार. आणि जर तुम्ही असा मालही काढला तर वजन रेट ह्या दोघांमध्ये फरकही पडणार आणि तुम्हाला पुढचा जो वाढीव भाव हवा आहे तो मिळणार नाही. कारण यावर्षी आंबेबहाराचे जे भाव आहे हे वाढीव राहण्याची दाट शक्यता आहे, वाढत राहणार आहे आणि त्यामुळं आपल्याला त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. म्हणून शक्यतोवर माल हा टप्प्याटप्प्याने काढलेला चांगला. 1 कॅरेट निघो, 2 कॅरेट निघो, 5 कॅरेट, 10 कॅरेट जे निघत असेल तसे. फक्त आता हे झालं अहिल्यानगरमधील शेतकऱ्यांनी जे शहराच्या जवळ आहे, 20, 15, 10-15 किलोमीटर जवळ आहे, त्यांना हे शक्य आहे की 2 कॅरेट 3 कॅरेट मार्केटमध्ये नेणं. पण जे लांब आहे तर लांबवाल्यांनी यानुसार चालायचं नाही आहे. लांबवाल्यांनी बऱ्यापैकी अधरकच्चा कवडी काढला तरी हरकत नाही. आपल्या सोयीप्रमाणे माल काढणे आणि सोयीप्रमाणे माल विकणे. धन्यवाद.